पाय तुझे गुरुराया, आ पाय तुझे गुरुराया. माझी देवपूजा, देवपूजा माझी देवपूजा, देवपूजा पाय तुझे आ पाय तुझे आ पाय तुझे. गुरुचरणांची माती माती हीच माझी वाटी पाय तुझे आ पाय तुझे. गुरुचरणांचे ध्यान ध्यान तेची माझे संध्या, तेची माझे संध्या पाय तुझे आ पाय तुझे. गुरुचरणांचा बिंदू बिंदू, गुरुचरणांचा बिंदू बिंदू, तोची माझा ज्ञान, तोची माझा नीर पाय तुझे आ पाय तुझे आ पाय तुझे. मलिन केसरी पायी पायी सद्गुरु वाचोनी दैवत, सद्गुरु वाचोनी दैवत पाय तुझे माझी देवपूजा, देवपूजा माझी देवपूजा, देवपूजा पाय तुझे आ पाय तुझे आ पाय तुझे. जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री जय राम जय जय राम. श्री राम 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 जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया जगदंब उदयोस्तु.
श्रीपाद श्रीवल्लभ यांचा पुढे नृसिंह सरस्वती आणि नृसिंह सरस्वती कर्दळीवनामध्ये गुप्त झाले आणि त्या ठिकाणीच स्वामी समर्थ प्रकट झाले. अशा नृसिंह सरस्वतींचाच एक अवतार आपल्या सिंधुदुर्गामध्ये माणगाव क्षेत्रामध्ये श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज, भगवान दत्तांचेच हे स्वामी समर्थ काय, वासुदेवानंद सरस्वती काय, हे पुढे भगवान दत्तप्रभूंचे अवतार आणि आपल्यासारख्या दीनजनांवर भक्तांवर कृपा करण्याकरता म्हणून वेळोवेळी त्यांनी कार्य केलंय. अशा वासुदेवानंद सरस्वतींबरोबर एक दत्तमूर्ती असायची रोज, बरोबर कायम.
रोज पहाटे उठायचं, त्या दत्तमूर्तीला स्नान घालायचं, आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर दत्तप्रभूंना स्नान, आणि आपल्याजवळ असलेलं भस्म, त्यांच्याकडे गंध नव्हतं, नव्हती काय फुलं वगैरे काही नव्हतं, आपल्याजवळ असलेलं भस्म त्या भगवान दत्तप्रभूंना समर्पित करायचं. कोणी आणून दिली मिळाली तर फुलं, तुळशी, बेल हे काय असेल ते भगवान दत्तप्रभूंची पूजा करायची. दुपारच्या वेळेला बाहेर भिक्षा मागायची आणि त्या भिक्षेमधून जे काही पदार्थ मिळतील ते भगवान दत्तप्रभूंच्या समोर पान ठेवायचं वाढून, भगवान दत्तप्रभूंना त्यांचा नैवेद्य अर्पण करायचा आणि मग प्रसाद आपण घ्यायचा. अशा प्रकारे नित्य उपासना दत्तप्रभूंची चालू आहे. आणि अशीच उपासना चालू असताना एक दिवस नर्मदेच्या किनारी संपूर्ण भारतामध्ये वासुदेवानंद सरस्वतींचं भ्रमण झालंय, संपूर्ण भारत फिरले. असं असताना एका एकदा नर्मदा किनारी, नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर दिवाळीच्या दिवसामध्ये भगवान दत्तप्रभू बरोबर आहेतच आणि उद्या दिवाळीचा पहिला दिवस, आपण ज्याला आपल्या बोली भाषेमध्ये आपल्या भागामध्ये चाव दिवस म्हणतो, अशा त्या नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे उठावं, मंगल स्नान करावं, अशी आपल्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने सगळ्या भक्त मंडळींचं काही ना काहीतरी तयारी करण्याकरता काही ना काहीतरी गडबड आहे. म्हणजे उद्या असा असा दिवस आहे, सगळे दिवाळीचा दिवस, सगळ्यांना अशी अशी स्नान करायची आहे, अत्तर लावायचं, सुगंधी तेल लावायचं, गरम पाण्याची आंघोळ करायची, वेगवेगळे अलंकार, चांगले चांगले कपडे, दुपारच्या भोजनाला तशी व्यवस्था, असं सगळं ज्या धर्मशाळेमध्ये दत्तप्रभू आणि वासुदेवानंद सरस्वती उतरले त्या धर्मशाळेमध्ये बाकी सगळ्या लोकांची गडबड चालू आहे. आणि अशी गडबड चालू असताना उद्या हे सगळं होणार आहे आणि आजच्या रात्री हम्म वासुदेवानंद सरस्वतींना एक स्वप्न पडलंय आणि या स्वप्नामध्ये साधारण पहाटेची वेळ, म्हणजे आत्ताच्या आपण जर पद्धतीने बोलायचं झालं तर एक तीन साडेतीन वाजता या पहाटे पहाटे भगवान दत्तप्रभू वासुदेवानंद सरस्वतींच्या स्वप्नामध्ये आले आणि वासुदेवांना सांगतायत, अभ्यंग स्नान मला उद्याची हो घालावे, अभ्यंग स्नान मला उद्याची हो घालावे, सण वर्षाचा दिवाळी म्हणून उठी चंदन अर्पावे. सणवर्षाचा दिवाळी म्हणून उठी चंदन अर्पावे. अभ्यंग स्नान मला उद्याची हो घालावे. अभ्यंग स्नान मला उद्याची हो घालावे. सणवर्षाचा दिवाळी म्हणून उठी चंदन अर्पावे. सणवर्षाचा दिवाळी म्हणून उठी चंदन अर्पावे. गोड गोड मिष्टान्ने करुणी मजला नैवेद्यावे. गोड गोड मिष्टान्ने करुणी मजला नैवेद्यावे. गोघृत घालुनी शुद्ध करुनी या क्षुधे तृषे शम व्हावे. गोघृत घालुनी शुद्ध करुनी या क्षुधे तृषे शम व्हावे. गोघृत घालुनी शुद्ध करुनी या क्षुधे तृषे शम व्हावे. स्वप्नात आले आणि वासुदेवानंद सरस्वतींना स्वामी टेंबे स्वामींना हाक मारली. म्हटलं वासुदेवा जागा हो. स्वामी महाराजांनी डोळे उघडले, दत्तप्रभूंना नमस्कार केला. म्हटलं प्रभू काय झालं? नाही हे बघ वासुदेवा, उद्या म्हणजे आताच पहाटे दिवाळी आहे ना? म्हटलं हो. मग अशा दिवाळीच्या दिवशी बाकी सगळ्या भक्त मंडळींची गडबड चालू आहे रे, कोणी अत्तरा करता, कोणी सुगंधी तेला करता, कोणी गरम पाण्या करता. तेव्हा माझी एक इच्छा होती, पूर्ण करशील? स्वामी म्हणाले आता प्रभू तुमची इच्छा म्हणजे प्रयत्न करतो, काय इच्छा आहे? नाही माझी इच्छा एवढीच आहे की मला सुद्धा जरा अत्तर, सुगंधी तेल, गरम पाण्याची आंघोळ, ज्याला अभ्यंग स्नान म्हणतात, ते मला घालशील का रे उद्या?
स्वामी महाराज म्हणाले, प्रभू तुम्ही सगळं असं मागताय आणि मला हे करशील का म्हणून विचारताय, पण म्हटलं स्वामी प्रभू कसं शक्य आहे? नाही नाही, हे बघ, अशी सगळी आंघोळ घाल मला पहाटे पहाटे, आणि दुसरं सांगतो, चांगली चांगली सुगंधी फुलं आण, माझी पूजा कर, उत्तम गंधाचं लेपन कर, आणि सांगतो दुपारच्या वेळेला असं काहीतरी गोडधोड पदार्थ करून, मिष्टान्न करून, लोकांचं चालतं ना, काही लाडू असतात, चिवडा असतो, चकली असते आणि काय असतं, मला बाकी फारसं काही नको, पण गोडधोड काहीतरी चार पक्वान्न कर, त्या पक्वान्नावर गाईचं शुद्ध तूप घाल आणि त्याचा मला नैवेद्य दाखवशील का रे? एवढंच कर. उद्या दिवाळी आहे म्हणून, बरं वर्षातून एकदा येणार असेल, काय वारंवार येतोय तेव्हा एकदाच करशील? स्वामी महाराज म्हणाले, प्रभू तुम्ही हे सगळं करशील असं मला विचारताय, नाही म्हणणंही अवघड आहे, होय म्हणणं पण अवघड आहे. का होय म्हणणं अवघड आहे? त्याचं कारण असं आहे की स्वामींनी संन्यास घेतला होता आणि जे खरोखर संन्याशी असतात म्हणजे वासुदेवानंद सरस्वतींसारखे, शंकराचार्यांसारखे, ते सुगंधी तेल, अत्तर वगैरे वापरत नाहीत. दुसरं सांगू, ते अग्नीला सुद्धा स्पर्श करत नाहीत. आंघोळ करायची झाली, थंड पाण्याची आंघोळ, पाणी तापवून गरम पाण्याची आंघोळ नाही, थंड पाण्याची आंघोळ. अन्न शिजवून खायचं नाही, बाहेर भिक्षा मागायची, शिजवलेलं अन्न आणायचं आणि जे मिळेल ते देवाचा प्रसाद म्हणून खायचं. अशा पद्धतीने काटेकोर संन्यास धर्माचं पालन करणारे वासुदेवानंद सरस्वती त्यांनी सांगितलं, म्हटलं प्रभू तुमच्याच कृपेने, तुमच्याच आज्ञेने मी संन्यास घेतलाय आणि असं असताना संन्यासाचे काही नियम आहेत ना, तेव्हा मी मी संन्यासी हे ऐ मी संन्यासी मजला कैसे हे ऐसे वर्तावे, मी असं कसं करू शकतो, त्यामुळे यातलं मला काहीच जमणार नाही प्रभू, रोजच्या प्रमाणेच तुमची पूजा होईल असं सांगितलं. दत्तप्रभू अंतर्धान पावले. स्वामी महाराज नित्याप्रमाणे ब्राह्ममुहूर्तावर उठले, स्वतःची आंघोळ वगैरे झाली, स्नान झालं आणि त्याच नर्मदेचं पाणी आणलंय प्रभूंना अभिषेक करण्याकरता. त्या दत्तमूर्तीवर थंड पाण्याचा अभिषेक झाला. आपल्या जवळच नित्याप्रमाणे भस्म दत्तप्रभूंना समर्पित केलं. काही भक्त मंडळींनी आणून दिलेली होती फुलं, तुळशी, ते भगवंतांना अर्पण केलं आणि भगवंतांच्या समोर आपलं नित्य ग्रंथ वाचन असेल, नामस्मरण असेल, अन्य काही उपासना गायत्रीची वगैरे असेल, ती सगळी उपासना चालू आहे. आणि दुपारच्या वेळेला नित्याप्रमाणे भिक्षा मागायला गेले, भिक्षा मागून आणली आणि आता दत्तप्रभूंच्या समोर नैवेद्य अर्पण करायचा म्हणून नैवेद्य दाखवण्याकरता म्हणून दत्तमूर्ती जिथे ठेवली होती त्या ठिकाणी आले.
आणि स्वामींना आश्चर्य वाटलं, हो फार दुःखच झालं का? ती दत्तमूर्ती भगवान दत्तप्रभू यांच्याशी बोलणारे ती दत्तमूर्ती आता जिथे ठेवली होती तिथे नव्हतीच, कुठे गेली असेल म्हणून आजूबाजूला शोध घेतला. या धर्मशाळेला अनेक खोल्या होत्या, या खोलीत नाही, त्या खोलीत, त्या खोलीत नाही, त्या खोलीत, असं सगळीकडे शोधताय. शोधून शोधून संपूर्ण धर्मशाळा शोधून झाली, आजूबाजूचा सगळा परिसर शोधून झाला. इथला काही कचरा वगैरे काढताना कुणी उचलून बाजूला ठेवली का म्हणून बाकीच्यांकडे चौकशी करून झाली. साफसफाई करणारे होते त्यांना विचारून झालं, अन्य भक्त मंडळींना विचारून झालं. म्हटलं माझी दत्तमूर्ती कुणी बघितलीत का हो? माझ्या दत्तप्रभूंना खूप भूक लागली असेल, त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे, कोणी बघितलीत का हो? माझे दत्तप्रभू कुठे आहे? सगळ्यांनी सांगितलं, म्हटलं आम्हाला काहीच माहिती नाही, कुठे आहेत काय, आम्ही काही बघितलं नाही. सगळ्यांनी नाही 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 असं म्हटल्यानंतर मग मात्र स्वामी महाराजांना फार वाईट वाटलं हो. जिथे दत्तप्रभूंना ठेवलं होतं त्या ठिकाणी आले आणि घळ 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 अश्रूंनी रडायला सुरुवात केली हो. स्वामी महाराजांनी सांगितलं, म्हटलं प्रभू तुम्ही असं असं सगळं मागितलं होतं माझ्याकडे, पहाटेच्या वेळेला मला अत्तर लाव, सुगंधी तेल लाव, गरम पाण्याची आंघोळ घाल, माझी सुगंधी पुष्पाने पूजा कर वगैरे सगळं सांगितलं होतं, पण प्रभू मला नाही हो जमलं, मी हे सगळं केलं नाही म्हणून माझ्यावर रागावलात का? दुसरी गोष्ट, काही स्वयंपाक कर, तो मला सगळा अर्पण कर, पंचपक्वान्न कर, मी भिक्षा मागून अन्न आणलंय आणि ते तुम्हाला समर्पित करतोय म्हणून माझ्यावर रागावलात का? प्रभू तुमच्याशिवाय मी आणि माझ्याशिवाय तुम्ही एकमेकाला किती दुःख, म्हणजे हा प्रसंगच किती दुःखाचा आहे. प्रभू असं करू नका हो, तुम्ही कुठे आहात मला सांगा, जिथे असाल तिथून मी तुम्हाला घेऊन येतो, पण मला सोडून जाऊ नका.
जातो दहा एक मिनिटात, दहा मिनिटात जातो.
म्हणून दत्तप्रभूंना प्रार्थना करतायत, एका जागी बसले, घसाघसा रडतायत. ती प्रार्थना चालू असताना अचानक नर्मदेच्या डोहामध्ये कोणीतरी लहान मूल रडलेल्याचा आवाज ऐकू आला. कोण रडतंय म्हणून स्वामींनी वेध घेतला आणि कोण रडतंय, कुठल्या बाजूला रडतंय बघता बघता आवाज कळला. त्या आवाजाच्या दिशेने धावत धावत आले आणि त्या नर्मदेमध्ये उडी घेतली. नर्मदेमध्ये आत शिरले, एका डोहामध्ये लख प्रकाश दिसत होता पाण्यामध्ये, तिथपर्यंत आले. पाण्यात खाली वाकून बघितलं तर दत्तमूर्ती नर्मदेच्या पाण्यामध्ये जाऊन बसली होती. स्वामी महाराजांना ती दत्तमूर्ती दिसल्याबरोबर जो काही आनंद झाला, चटकन उचलून वर घेतलं. आणि एखादं लहान मूल असतं बघा, आईपासून फार लांब असतं आणि ते बऱ्याच वेळाने शोध घेता घेता मग आईला ते मूल सापडतं. ते सापडल्यानंतर आईला किती आनंद होतो.
त्या बाळाला जसं ती आई घट्ट आपल्या छातीशी कवटाळून घेते तसं त्या दत्तप्रभूंना घट्ट छातीशी कवटाळून घेतलंय. आणि स्वामी महाराज त्या पाण्यातून, नर्मदेच्या डोहातून वर येत आहेत. येता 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 दत्तप्रभूंची समजूत घालतात, प्रभू ओ माझ्याकडे नव्हतं म्हणून तुम्हाला मी दिलं नाही, म्हणून माझ्यावर रागावलात का? माझ्यावर कृपा करा, हो क्षमा करा मला. आणि हे सगळं माझ्याकडे असतं आणि मी जर दिलं नसतं तर मी दोषी होतो, एवढे माझ्यावर रागावलात का प्रभू, दया करा, क्षमा करा म्हणून सांगत सांगत वर घेऊन येत आहे. आणि ते वर येताना बाकी सगळ्या मंडळींनी बघितलं आणि विचारलं, म्हटलं स्वामी काय झालं? म्हटलं असा असा पहाटे पहाटे दृष्टांत झाला होता, दत्तप्रभूंनी सांगितलंय मला अत्तर लावा, मला गरम पाण्याची आंघोळ घाला, मला काही पंचपक्वान्नांचा नैवेद्य अर्पण करा, आणि ते सगळं मी केलं नाही म्हणून दत्तप्रभू माझ्यावर रागावले हो. असं ऐकलं आणि सगळ्या भक्त मंडळींनी सांगितलं, म्हटलं महाराज हे जर तुम्हाला सांगितलं होतं आम्हाला सांगायचं, आम्ही केलं असतं. म्हणून त्या दत्तमूर्तीला बाहेर ठेवलंय, स्वच्छ सुगंधी तेल अत्तर वगैरे अर्पण करून गरम पाण्याने स्वच्छ आंघोळ घातली. अनेक भक्त मंडळींनी वेगवेगळ्या फुलांचे हार तयार केले, कुणी तुळशीचा हार केलाय, कुणी सुगंधी फुलांचे हार केले आणि त्या दत्तप्रभूंना उत्तम वस्त्र लावून वेगवेगळे हार घालून वेगवेगळ्या फुलांची आरास करून उत्तम सजवलं. आणि त्या दत्तप्रभूंना ही सगळी आरास करेपर्यंत, ही सगळी पूजा होईपर्यंत काही भक्तमंडळी एकत्र आले आणि काही ज्याला जे जे काही शक्य होत होते ते सगळे पंचपक्वान्न तयार केली, त्याच्यावर गाईचं शुद्ध तूप घातलं, उत्तम असा नैवेद्य सुबक असा वाढला आणि दत्तप्रभूंच्या समोर अर्पण केला. स्वामी महाराजांनी तो भगवान दत्तप्रभूंना नैवेद्य अर्पण करता करता त्या दत्तप्रभूंच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि स्वामी महाराजांना त्या दत्तप्रभूंना झालेला आनंद ओळखता आला हो. ज्या भगवंताला जे पाहिजे, जे हवं ते मिळाल्यानंतर प्रत्यक्ष भगवंताला, परमात्म्याला आनंद झाला, तो आनंद किती झाला स्वामी महाराज वर्णन करतात. आजी आनंद आनंद मनी भरला पूर्णानंद, आजी आनंद आनंद मनी भरला पूर्णानंद, आजी आनंद आनंद मनी भरला पूर्णानंद, आजी आनंद आनंद मनी भरला पूर्णानंद. वाचे बोलता नये, वाचे बोलता नये, वाचे बोलता नये, बुद्धिबोध स्तब्ध राहे, बुद्धिबोध स्तब्ध राहे, आजी आनंद
आनंद मनी भरला पूर्णानंद. आजी आनंद आनंद मनी भरला पूर्णानंद. आजी आनंद आनंद मनी भरला पूर्णानंद, पूर्णानंद.